स्वतःचे मन मारून याचे त्याचे मन जपलं. स्वतःचे मन मारून याचे त्याचे मन जपलं. स्वप्नांची बांधुनी गाठ, इतरांसाठीच आयुष्य तुझे खपलं. पोटाला चिमटा देऊन वेडासारखा तू राबत होता. अरे पोटाला चिमटा देऊन वेडासारखा तू राबत होता. पायी पायी जमा करून खातं नुसतं भरत होता. आयुष्याच्या आनंद क्षणी इतरांच्या स्वप्नासाठी तू झिजत होता. आयुष्याच्या आनंद क्षणी इतरांच्या स्वप्नासाठी तू झिजत होता. भविष्याच्या चिंतेत स्वतःच्या वर्तमान मात्र घालवत होता. मान सन्मान प्रतिष्ठेच्या लालसेने हक्काची माणसं तू गमावत होता. भौतिकतेच्या लालसेत आत्मिक समाधान मात्र हरवत होता. अरे वेडा, निरोपाच्या क्षणी तुलाही वाटलं असावं, आयुष्य मनसोक्त जगायला हवं होतं. निरोपाच्या क्षणी तुलाही वाटलं असावं, स्वतःसाठी थोडं तरी जगायला हवं होतं. स्वप्नांची मारली ती गाठ हळूच उलगायला हवी होती. सवंगड्यांसोबत हिरवा निसर्ग हिंडायला हवा होता. सवंगड्यांसोबत हिरवा निसर्ग हिंडायला हवा होता. कृत्रिम सोंगड्यांच्या या रेसमधून बाहेर पडून आयुष्य मनसोक्त जगायला हवं होतं. पण हा काय म्हणेल आणि तो काय म्हणेल ह्यासाठी तू नुसताच पडत राहिलास. पण हे काय म्हणतील आणि ते काय म्हणतील ह्यासाठी तू नुसताच झुरत राहिलास. बघ, सगळेच गेले घरी निघून, मशानात मात्र तू एकटाच जळत राहिलास. मशानात मात्र तू एकटाच जळत राहिलास. मशानात मात्र तू एकटाच जळत राहिलास.